ओके, अजून कोण आहे? विजय भाऊ आले का? आना विकी, तू काय इधर पीछे खड़ा है? आजा. चला जी, अरे आओ, बीच में आओ, बैठो, तुम बैठ जाओ.
कैलास मामाला बाजूला करा. कैलास मामाला बाजूला करा.
या गणेश भाऊ, या तुम्ही या. पुरायसोबत काढून घेऊ, आपला ग्रुप आहे पुरा. या घनश्याम मामा, बस विकी खाली बस. कोण कोण उरलेले अजून?
येऊन जा सगळेजण.
मामा, ये मधु पाटील घ्या यार, मग काय तो आपला.
मधु पाटलाचा.
घे बाबा, एक फोटो घ्या. चला सर्व, हा चला, सर्वची फोटो यायला पाहिजे. अच्छा म्हणजे बैठो तुम बैठो, आराम से बैठो.
व्हिडिओ काढू का?
व्हिडिओ काढून घे छोटासा.
बोला.
आज बालाची खुशी आहे तुझ्यामुळे.
तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजयी झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी सर, तुम्हाला आमच्या टीमकडून शुभेच्छा. सर, परिचय द्या तुमचा.
धन्यवाद. मी बालू रमेशराव घोडमारे, जय मल्हार माझा ग्रुप आहे आणि या ग्रुप अंतर्गत आम्ही एक कमिटी चालवून पटाचा शौक करतो आहे.
कधीपासून छंद आहे तुम्हाला पटाचा?
तसा तर मला लहानपणीपासून आहे, पण माझे बाबा नेहमी पटावर जायचे यायचे, त्याच्याकडे मी पाहायचं आणि त्याच्या मार्गदर्शनातूनच, त्याच्या त्या कामातूनच मी पट शौकीन झालो आणि त्याच अनुषंगाने मी शिकलो.
म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
सर्वात पहिले माझ्याकडे बारक्या आणि लालू असा दोन बैल होते माझ्याकडे.
तर आजच्या जोडीमागे किती मेहनत केली होती?
आजची माझी विठ्ठल आणि पतंग ही माझी जोडी आहे. मागच्या वर्षीसुद्धा या जोडीने मी तिसरा क्रमांक या ठिकाणी पटकवलेला होता. त्यावेळेस मी इथून TVचं बक्षीस नेलं होतं आणि आज जी आम्ही इथे जो विजय प्राप्त केला आहे, मला अतिशय आनंद होत आहे की हा जो विजय आम्हाला एक खरा आगळा वेगळा विजय होता आणि या विजयातून आम्ही माझ्या बैलाचं, माझ्या ग्रुपचं आणि माझ्यासोबत सहकारी सर्वांचं आम्ही कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
तुमच्या टीमबद्दल सांगा.
माझ्या टीममध्ये माझे देवाभाऊ, अंकुशभाऊ, लक्ष्मण मामा आणि जे पकडणारी आदित्य वगैरे, जे आमची 10-12 जणांची टीम आहे, विजय वगैरे, रात्री बेरात्री कधीही फोन केला तर येतात, उठतात. महाराज वगैरे आहे, उठतात, केव्हाही फोन केला येतात आणि त्यांना म्हटलं की रेडी व्हा, आपल्याला इकडे जायचं आहे, तर ते केव्हाही तयार होतात आणि बैलासाठी सज्ज राहतात आणि त्यांच्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी चांगला विजय प्राप्त केलेला आहे.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari official या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्त्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता. तर सर, शंकरपटासाठी बैल तयार करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते?
बैल तयार करणं हे साधारण व्यक्तीचं काम नाही आहे. शंकरपटाचा बैल तयार करणं म्हणजे एक तारेवरची कसरत आहे. त्या बैलाला वेळोवेळी संगोपन झालं पाहिजे, त्याच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या खानपानाकडे लक्ष देण्यात आलं पाहिजे, त्याच्या तब्येतीकडे लक्ष देण्यात आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर त्याला कळत असेल, जो करू शकत असेल त्यांनी पटशौक करावा आणि बैलजोडी पाळावी.
तर एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी वाटते?
शंकरपट मध्ये मला असं वाटते की जे काही पटाच्या मालकाविरुद्ध किंवा बैलाविरुद्ध ज्या ओवापोवा केला जाते तो या ठिकाणी बंद झाला पाहिजे, कारण हा सुप्त गुणांचा खेळ आहे. त्यामध्ये बैलाचे सुप्त गुण दाखवले जाते आणि त्यापूर्वीच लोक करतात, त्या बैलाचा ओवापोवा करून टाकतात आणि त्याच्याकडून पैशासाठी लगवड करतात आणि ते देडी डबल नाही असं तसा जो विषय करतात तो पटाच्या बैलाच्या आणि मालकाच्या उपदेशाने हेतुपूरक नाही आहे.
तर तुमचे जे ड्रायव्हर आहेत आजचे, त्यांच्याबद्दल सांगा.
माझे ड्रायव्हर अंकुशजी भोयर आहे. त्यांनी आम्ही वर्ष 2 वर्षापासून सतत प्रॅक्टिसमध्ये आहोत, सतत प्रयत्नात आहोत. त्यांनी अतिशय आपली उत्कृष्ट कामगिरी दाखवून ते बैल तयार केलेले आहेत आणि त्यांच्या कामगिरीवर, त्यांच्या बैल तयार करण्यावर मला खरंच आज बोलायला शब्द नाही. इतके सुंदर त्यांनी बैल तयार केले, पण त्यांची प्रकृती बरी नसल्याकारणाने आज आम्ही त्यांच्या जागेवर त्यांचा दुसरा भाऊ आपण चव्हाणजीला या ठिकाणी बसवलेला आहे आणि चव्हाणजीने सुद्धा उत्कृष्ट असा या ठिकाणी खेळ आपल्या बैलाचा प्रदर्शित केलेला आहे.
सर, कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता मग?
आजपर्यंत आम्ही मागच्या वर्षीपासून आजपर्यंत आम्ही 6 खेळ आजपर्यंत आम्ही जिंकलेलो आहोत. आम्ही एक खेळ आम्ही मागच्या वर्षी पराजित झालेलो आहोत. त्यामध्ये काही आमचे कारणं चुकीच्या घडामोडीमुळे आपण तो चुकीच्या मार्गाने तो आम्ही गेम पडलो आहे. पण आतापर्यंत आम्ही विदर्भातील कामठी कुही तहसीलमध्ये 2-4 बक्षिसे आम्ही आज आमच्या या जोडी व्यतिरिक्त आणखी आमच्या जोड्या आहेत, त्या जोड्यांनी आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि मछली येथे आता आम्ही पुन्हा दुसऱ्यांदा हीच जोडी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे.
तर सर, बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत असता?
बैलाची जोपासना आम्ही एक पर्टिक्युलर त्यासाठी 2 माणसं इथे अपॉइंट केलेले आहे, ठेवलेले आहे आणि ते नुसते बैलाच्या देखरेखीसाठीच आहे.
हो.
त्याच्या काय दुखते, काय सुकते, काय लागते, काय नाही हे ते त्या ठिकाणी पाहिलं जाते आणि ते केलं जाते. स्पेशली आम्ही गेम राहिला तर आम्ही आमचे चव्हाण भाऊ आपले लक्ष्मण मामा आहे त्यांना आम्ही MP बोलवतो आणि पर्टिक्युलर ट्रीटमेंट आम्ही त्यांच्या मार्गदर्शनातून त्या बैलाला देतो.
तर आजची जे प्रेक्षक बघायला आले होते शंकरपट, त्यांना काही सांगाल?
सर्वांचे मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आणि जे पराजित विजयी झाले त्यांचेसुद्धा अभिनंदन करतो की त्यांनीसुद्धा पराजय पत्करावा आणि यापूर्वी चांगली तयारी करून त्यांनी मैदानात उतरवावं आणि आमच्या या विजयाला त्यांनी भरघोस शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्व जनतेचे मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद मानतो.
तर कधी कधी विजय पण कधी कधी हार पण सहन करावी लागते, तर तेव्हा मनाची तयारी म्हणजे कशी करत असता?
Exactly right. ज्यावेळेस आपल्याला विजय होते त्या हार खेळ म्हटला की हार आणि जीत हे दोन्ही लागू असते. ज्यावेळेस आपण विजय आपला पचवतो त्याचप्रमाणे हारही आपण पचवली पाहिजे. ती सहनशीलता आपल्यामध्ये असणं जरुरी आहे आणि त्या सहनशीलतेनेच काम करणं, तेव्हाच पटामध्ये उतरावा आणि पटाचा शोक करावा. अन्यथा ज्याला सहनशीलता नाही आहे त्यांनी कोणत्याच शोक करू नये आणि कोणत्या मैदानात उतरू नये.
तर आता तुमच्याकडे म्हणजे कोणकोणते बैल आहेत?
आता माझ्याकडे इथे पतंग, माडी, डल्लू, राजा, मामा का नाम गुलबाग, कोसी और हमारे 4-5 बैल है. हमारे विट्ठल राव जी जुमड़े के पास भी हमारे बैल है, हमारे अंकुश भैया के पास भी और बैल है. बहुत सारे बैल है हमारे पास, हम बता नहीं सकते, लेकिन है.
आजच्या बैलांविषयी सांगा माहिती.
आजचे बैल माझे कौतुकास्पद आहे. माझी पतंग आणि माझी माडी ही आज मला त्यांनी दुसऱ्यांदा या ठिकाणी विजय मिळवून दिला. मला फक्त पैशासाठी नाही तर हा नावासाठी गेम खेळायचा होता आणि मी नावासाठी खेळलो आणि माझ्या बैलांनी माझं नाव आज ज्या पोझिशनवर मला पाहिजे त्या पोझिशनवर नेऊन ठेवलं आहे. त्याबद्दल मी माझ्या बैलांचे खूप खूप कौतुक करतो, खूप.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.